Welcome to new blog. तर आज आपला माळ्यातला ब्लॉग आहे. तर आज आपण सारे बांधायला चाललो आहे माळ्यात. तर तिकडं मकाई टाकायचे. तर आपल्या चॅनल नवीन आलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण निघालो आहे माळ्यात, माळ्याकडच्या वाटेने चाललो आहे आता मी. तर तुम्हाला मी एक मध पण दावणार आहे. तो मध खूप असा मोठा मध आहे. तर मधाचं नाव भौरमध असं नाव आहे त्या मधाला. तर तुमच्या इकडं काय सांगता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हॅलो मित्रांनो, आपलं काम झालं आहे, सारे बांधायचं काम झालं आहे आपलं. तर आता हे सारे बांधले, तिकडं आपण मक्काई बी टाकले. तर थोड्या वेळाने आता जेवण येतो आहे आपण. मस्त जेवण बिवण करून पाणी लावायचं आहे. ते वाफे जर बांधले त्याला पाणी लावायचं आहे. मग पाणी लावताना पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला आहे ना आता चिचा खायला जायचं, आंबट चिचा. तर भुजत केलं आहे ते आंबट चिचा भुजून खाणार आता आम्ही. कोणता गोरा बाय, चल येऊ का? हे काय घ्यायचं असंच आहे तेवढंच राहू दे, मी येतो. तर आपल्या मित्र पैसे आलो आपण, तर ते चिचा भुजते आहे नाही का, आपण चिचा बी खाणार आहे. तर चिचा बी तुम्हाला लावणार कसे भुजेल.
दाखव ना उलटा कॅमेरा. इकडे बघून बाहेर काढते ते पण दाखव ना.
हा.
काहीतरी याला आहे ना, हे घ्यायला आहे ना, हे घेऊन बरं आहे.
घ्यायला नाही, घेऊन नाही रे.
खाली जायचंय याच्या खाली.
हा.
बियाटे खाली.
मग.
नाही घरी.
आणले रे म्हशी वस्तू.
हॅलो मित्रांनो, तर आता आपलं जेवण बिवण झालं आहे. तर आता आपण तुम्हाला जसं सांगितलं तसं मी चाललो आता मोटर चालू करण्यासाठी. तर आता तुम्ही पण बघत राहा शेवटपर्यंत. तर मोटर चालू करायला जावं लागेल आता. आपल्याला ते जे वाफे बांधेल त्याला पाणी भरावं लागणार आहे, म्हणून मोटर चालू करायला चाललो आहे आपण.
तर शेवटपर्यंत राहा. आपला ब्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन आलं तर नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता आपण मोटरीपाशी पोचलो आहे, जिकडं चालू करते तिकडं. तर तुम्हाला दाखवणार आहे ते पुढं कनेक्शन कुठं आहे, ती विहीर विहीर नदीच्या शेजारी. आपण आता मोटर चालू केली. तर मोटर चालू केल्यानंतर आपल्याला तिकडं पाणी भरायला जायचं होतं. तर घरच्यांनी मला काम लावून दिलं आहे, तर बैल पाणी पाजून ये. तर बैल पाणी पाजायला जावं लागेल. मग बैल पाणी पाजून झालं का तिकडं जावं लागेल, तिकडं आपण सारे बांधेल तिकडं पाणी भरण्यासाठी. तर आपण बैल पाणी पाजून घेऊ. तर फायनली तुमचा भाऊ आलाय आता पाणी भरते तिकडं. इकडून कसं काय पाणी निघतंय रे? ढिल्लं आहे का इकडं? इकडं पाणी निघतंय. तर आता आपण आलोय पाणी भरण्यासाठी. तर किती सारे भरले? तिकडून सगळे भरले का? जो लवकरच सारे भरले. तुम्हाला लावणार आहे पाणी कुठं भरतो आपण.
मी तुम्हाला जसं सांगितलं तर ते मध पण धावणार आहे. ते भौर मध का असं काहीतरी मध आहे, खूप असं मोठा मध आहे. तर मी आता तिकडंच चाललो आहे त्या भौर मधाकडं. तर तुम्ही पण सोबत राहा आपल्या. तर तुम्हाला बघायचं असेल तर तुमच्यासाठी मी चाललो आहे भौर मध दाखवण्यासाठी. तर आता मी त्या झाडापर्यंत पोचलो आहे. तर चालूच राहिलो मी, आता ते रस्त्याला लागलो आहे. तसंच करता करता आपण पोचून पण गेलो आहे. तिकडं असं बोरीचं झाड आहे. हा बोरीचं झाड बघू शकते. तुम्हाला मी तवल सांगितलं तर बोरीच्या झाडापाशी, तर या झाडापाशी भोरमध्ये तो खूप कोपऱ्यावर आहे, पण तरी तुम्हाला मी धावणार आहे. तर तुम्हाला असं खूप असा मोठा भौरमध दाखवलं आहे, तर तुम्ही पण बघितलं आहे तो मध, तर किती असा मोठा मध आहे तो. तर तो व्हिडिओ तुम्हाला छोटाच दिसणार आहे, कारण आपण खूप खालून काढलेले, तो मध खूप वर आहे. तर असा लाईव्ह बघशाल तर खूप असा मोठा मध आहे तो. तर तुम्हाला मध कसा वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल नवीन आलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर तसंच आता आपलंही काम झालं आहे मळ्यातलं, आपण पण घरी जाणार आहे. तर हॅलो मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला घंटे आलं विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. वर तुम्ही पण ऑन the way राहा, मी पण ऑन the way राहतो.